झोपेतच पत्नीच्या डोक्यात घातली कुऱ्हाड, एक चूक अन सुखी संसाराची राख रांगोळी. चारित्र्यावर संशय घेतल्याने एका पतीनं आपली पत्नी झोपेत असतानाच तिचा निर्दयपणे खून केल्याची खळबळजनक घटना धरणगाव तालुक्यातील हनुमंत खेडे गावात घडली आहे. मध्यरात्री झालेल्या या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. खून केल्यानंतर आरोपी पतीला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगावच्या धरणगाव तालुक्यातील हनुमंत खेडे गावात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. सोमनाथ सोनवणे या व्यक्तीनं चारित्र्याच्या संशयातून आपल्या पत्नी शीतल सोनवणे हिच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून तिचा निर्घृण खून केलाय. या घटनेत दहा वर्षाचा मुलगा सिद्धू थोडक्यात बचावला, मात्र त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. सोमनाथ सोनवणे हा मागील काही दिवसांपासून आपल्या पत्नीवर संशय घेत होता. नातेवाईकांनी समजावल्यानंतरही त्याच्या डोक्यातील संशयाचं भूत काही जात नव्हतं. रात्री त्यानं मोठ्या प्रमाणात दारू सेवन केली आणि मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास शीतल झोपेत असताना तिच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार केले. या हल्ल्यात शीतल गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु शेवटी मृत्यू सोबत तिची झुंज अपयशी ठरली. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.